नमस्कार फ्रेंड्स, Marathi serial act मध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. मुरांबा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, अक्षय रमाच्या समोर तो दिवा घेऊन उभा असतो. त्यावर रमा खूपच लाजत असते आणि लाजत अक्षयला म्हणत असते, एकतर मी हा गाऊन घातला आहे, त्यात मला कम्फर्टेबल वाटत नाही आणि तुम्ही तर काय, तुम्ही तर माझ्याकडे बघतच बसला आहात. अक्षय रमाला म्हणतो, खरंच तुझं सौंदर्य खूपच छान दिसतंय, तू आज खूपच भारी दिसते, असं देखील अक्षय रमाला म्हणतो. त्यावर अक्षय रमाच्या नजरेत हरवून गेलेला असतो. रमा देखील अक्षयकडे बघत असते आणि म्हणत असते, तुम्ही ना असं माझ्याकडे बघू नका, तुम्ही जर मला असं पाहिलं ना मला वेगळंच काहीतरी वाटतं. रमा आता अक्षयला असं म्हणल्यावर रमा टर्न मारत असते. तेवढ्यात तिचा तोल जाणार असतो, तेवढ्यात ती बेडवर जाऊन पडणार, तेवढ्यात अक्षय सुद्धा तिच्याबरोबर बेडवर पडतो. त्यामुळे अक्षय आणि रमा दोघे सुद्धा एकत्र आलेले असतात. रमा अक्षयला म्हणत असते, तुम्हाला या नजरेचीच ना तुमची मला एक वेगळी झलक वाटते. त्याच्या डोळ्यावर हात ठेवत असते, कारण रमाला अक्षयची नजर खूपच आवडत असते. त्यानंतर रमा आणि अक्षय दोघंजणही बेडवर झोपलेली असतात. त्यानंतर रमा अक्षयला म्हणते, मला ना हे तुमचं नाक खूपच आवडतं. त्यावर अक्षय रमाकडे बघून हसतो आणि म्हणतो, रमा तुझं ना भलतंच काहीतरी असतं. त्यानंतर कोणतीही पर्वा न करता रमाकांतचं वचन मोडून अक्षय रमाच्या जवळ असतो आणि त्याच वेळेला त्याला मनातून कुठेतरी वाटत असतं की रमाचं माझ्यावर किती प्रेम आहे. मग याला अट्रॅक्शन म्हणायचं की प्रेम म्हणायचं, पण जे रमा करत आहे ते अट्रॅक्शन नाही, असं देखील अक्षय मनातल्या मनात म्हणत असतो. आणि इकडे आता आनंद हा टेन्शनमध्ये बसलेला असतो. जान्हवी ही हाताला नेलपेंट लावत असते. त्यावेळेला जान्हवी आनंदला म्हणत असते, चल ना बेबी काहीतरी करूयात. परंतु आनंद इतका वैतागलेला असतो की तो जान्हवीवर भडकतो. तुला कळतंय का, माझा भाऊ अक्षय ह्या घरामध्ये अजूनही आलेला नाही, कुठे गेला आहे काहीच पत्ता लागत नाही आणि तू काय करायचं म्हणते. आणि ज्या वेळेला आता जान्हवी आरशाकडे गेलेली असते त्यावेळेला तिथं आनंदचा टी शर्ट पडलेला असतो आणि आनंदच्या टी शर्टवर लिपस्टिकचा डाग असतो आणि तो डाग बघून आता इथे जान्हवीच्या मनात वेगळ्या शंका येऊ लागतात. आता ती आनंदकडे पाहत असते आणि ती आता टी शर्ट हातात घेते आणि एकटक विचार करत असतो आणि आनंद म्हणत असतो, अक्षयच काय, दुसरं कोणी या वेळेला घरामध्ये नसलं असतं ना तर मला तितकीच काळजी वाटली असती. आता इथे रमा आणि अक्षय दोघे जणी जवळ येतात. तेवढ्यात अक्षयच्या डोळ्यात काहीतरी जातं, त्यामुळे रमा तिथून उठते. त्याच वेळेला तो बेडवर एकटा झोपलेला असतो. रमा लाजून उठते. त्यावेळी त्याच्या लक्षात येतं त्याला शशिकांत मुकादम यांनी काहीतरी वचन दिलेलं आहे की रमाला स्पर्श करायचा नाही, पण खरंच रमा खूप भारी आहे. रमाचं माझ्यावर मनापासून प्रेम आहे आणि जर एखाद्या व्यक्तीवर प्रेम असेल तर ते शारीरिकच नाही तर मनाने सुद्धा आपण प्रेम नक्कीच करू शकतो, याची आता अक्षयला जाणीव झालेली असते. रमा अक्षयला म्हणत असते की मला ना खूपच थंडी वाजत आहे आणि अक्षय रमाच्या अंगावर चादर देतो, पण रमा अक्षयला म्हणते मला ना ही चादर नको आहे. खरं तर तिला अक्षयची ऊब हवी असते, त्याने तिला मिठीत घ्यावं असंच रमाला वाटत असतं. म्हणून रमा जी चादर असते ती काढून टाकते आणि अक्षयला म्हणते तुमचं काय चाललंय, मला ही चादर नको आहे, मला तुमच्या मिठीत यायचं आहे. तेव्हा अक्षय रमाकडे पाहत राहतो. एवढं रमाने बोलूनही अक्षय रमाला मिठीत घेत नसतो. म्हणून रमा अक्षयकडे पाहते आणि अक्षयला ती म्हणत असते की मला आता माहीत आहे, मला आता सगळं कळलेलं आहे. त्यावर अक्षय बोलतो काय म्हणतेस तू, कशाबद्दल बोलते? रमा रडत रडत अक्षयला म्हणत असते की मला माहीत आहे की तुमचं माझ्यावर प्रेम नाही, तुम्हाला मी आवडत नाही. त्यावर अक्षयच्या डोळ्यामध्ये पाणी येतं आणि अक्षय रमाला म्हणतो तुला तरी कळतंय का तू काय म्हणतेस ते? त्यावर रमा बोलते हो मला कळतंय मी काय बोलते ते. ते काय आहे ना, मी गावंढळ आहे आणि माझं काहीच स्टेटस नाही, म्हणूनच मी तुम्हाला आवडत नाही, म्हणूनच तुम्ही मला लांब करता, मला माहीत आहे. असं रमाने म्हणल्यावर अक्षयच्या डोळ्यात देखील पाणी येतं. खरं तर रमाला कळून चुकलेलं असतं की अक्षय तिला लांब करतोय, म्हणूनच रमा खूप रडत असते आणि अक्षयला म्हणते तुम्ही मला एका प्रश्नाचं उत्तर द्या, तुम्ही मला लांब लांब का करताय? याचा अर्थ हाच ना की मी तुम्हाला आवडत नाही, मी गावंढळ आहे, मी साडी नेसते, मी जुन्या विचारांची आहे असंच वाटतं ना तुम्हाला, म्हणूनच तुम्ही माझ्याजवळ येत नाही, असं रमा रडत रडत अक्षयला म्हणत असते. इकडे आता आनंद जान्हवीला म्हणत असतो की जान्हवी काय झालं? त्यावर जान्हवी बघत राहते आणि आनंद जान्हवीला म्हणतो मला आता कोणताही स्टॅच्यूचा डाव खेळायचा नाही, काय सांग सांगतोय बोलशील का तू आता? त्यावर जान्हवी पूर्णपणे स्तब्ध झालेली असते, कारण तिने आनंदच्या ड्रेसवर लिपस्टिकचा डाग पाहिलेला असतो. त्यावर जान्हवी चिडते आणि म्हणते हे काय आहे आनंद? त्यावर आनंद म्हणतो बेबीवरून डायरेक्ट आनंद, तेव्हा जान्हवी म्हणते, हे मला सांग, ह्या लिपस्टिकचा टी शर्टवर का आणि कसा काय डाग आहे? त्यावर आनंद तिला हसत हसत चुकीचा अर्थ सांगत असतो, पण जान्हवीला सर्व काही समजलेलं असतं. जान्हवी आनंदवर खूप आवाज चढवून बोलत असते. त्यावर आनंद घाबरतो आणि बेडवर झोपतो, कारण जान्हवी बेडरूममधल्या सगळ्या वस्तू आनंदवर फेकून मारत असते, कारण तिने लिपस्टिकचा डाग पाहिल्यामुळे तिला खूपच राग आलेला असतो आणि ती सगळा राग आनंदवर काढत असते. इकडे रमा रडत रडत बाहेर येते आणि म्हणते, मला माहीत आहे तुमचं माझ्यावर प्रेम नाही. अक्षय रमाला समजवतो आणि म्हणतो, रमा तुला असं वाटतंय ना तसं काहीच नाही, माझं मनापासून तुझ्यावर प्रेम आहे आणि मला एक अर्थ सांग, प्रेम असणं म्हणजे काय असतं? त्यावर रमा बोलते, मी तुमच्यावर मनापासून प्रेम करते, पण तुम्ही माझ्यावर मनापासून प्रेम करत नाही, हे मला माहीत आहे. त्यावर अक्षय म्हणतो, रमा प्रेम म्हणजे फक्त शारीरिक असतं का? नाही, प्रेम म्हणजे मनाशी मनाने होतं आणि माझंही तसंच झालेलं आहे, या भाषेत रमा अक्षयला म्हणते. त्याच वेळेला अक्षय आता रमाला पुढे काहीच म्हणत नाही आणि त्याच वेळेला रमा त्या आगीभोवती गोल फेऱ्या मारत असते आणि रमाच्या जॅकेटमध्ये अक्षयचा हात अडकलेला असतो, त्यामुळे तो सुद्धा रमाच्या पाठीमागे फेऱ्या मारत असतो. त्याच वेळेला अक्षय रमाला म्हणतो, दोन वेण्या मला जरा समजून घे. रमा अक्षयला म्हणते, काय समजून घ्यायचं आहे? त्यावेळेला अक्षय त्याच्या मनातल्या सर्व गोष्टी रमाला सांगू लागतो आणि तू समजते असं काहीच नाही, खरंच माझं मनापासून तुझ्यावरच प्रेम आहे आणि मला एक गोष्ट सांग, मी शरीराने नाही तर मनाने तुझ्यावर प्रेम करतो, पण मी सुद्धा एका वचनाखाली दबून गेलेलो आहे, त्यामुळे मला थोडं समजून घे. रमा बोलते, कसलं वचन काय? पण अक्षय रमाला काहीच सांगत नाही. अक्षय रमाला म्हणतो, तू मला थोडं समजून घे, मला थोडा वेळ दे. त्यावर रमा अक्षयला म्हणते, थोडा वेळ म्हणजे किती वेळ? थोडा वेळ, फक्त थोडं समजून घे. मी तुम्हाला तुमच्यासाठी किती वर्ष थांबायला तयार आहे माहीत आहे का? पाच वर्ष, दहा वर्ष, वीस वर्ष, किती वर्ष थांबायचे आहेत? रमानी असं म्हणल्यावर अक्षयला हसू येत असतं आणि त्याच वेळेला रमा अक्षयकडे पाहत असते. अक्षय रमाला म्हणतो, अगं नाही ग, दोन वेणे इतकी वर्ष नाहीत, फक्त थोडेच दिवस, फक्त थोडेच दिवस मला सांभाळून घे, तो पण माझा नाईलाज आहे म्हणून, नाहीतर मी कधीच तुझ्याबरोबर मनाने आणि शरीराने एक झालो असतो, असं अक्षय रमाला म्हणत असतो. त्याच वेळेला अक्षयच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं, कारण रमाने सुद्धा त्याचं प्रेम व्यक्त केलं असतं आणि अक्षयचं प्रेम पाहून ती तिचे डोळे पुसते. त्याच वेळेला रमा अक्षयला म्हणते की कसला तरी आवाज येतोय ना? अक्षय म्हणतो, हो, मला पण असं वाटतंय की उंदीर आला आहे, मी आता खूप घाबरतो हो उंदराला, असं अक्षय रमाला म्हणतो. काय तुम्ही पण काय त्या छोट्या मोठ्या जनावरांना घाबरता? त्याचसोबत तुम्ही त्या दिवशी झुरळाला घाबरलात, आता उंदराला.
मग त्या गुंडांना का नाही घाबरला? त्या गुंडांपासून माझं रक्षण केलं ना, असं देखील रमा अक्षयला म्हणते आणि अक्षयला हसू येतं. तर आता पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत, पार्वती आजी सीमावर ओरडत असते. तितक्यातच अक्षय आणि रमा तिथे येतात आणि सीमा विचारते, तुम्ही कोठे गेला होतात? त्यावर अक्षय म्हणतो, आम्ही दोघेही हरवलो होतो, पण आता नव्याने सापडलो आहे, असं शशिकांतच्या समोर मुद्दाहून म्हणतो आणि तिथून दोघे निघून जातात. अशाच मालिकेंचे अपडेट जाणून घ्यायचे असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा.